हॅलो फ्रेंड्स, तर आज मी परत तुमच्यासाठी एक मस्त मजेदार व्हिडिओ घेऊन आली आहे आणि पूर्ण माहिती पूर्ण घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर मी आलेली आहे मोठा ताजबागच्या मार्केटमध्ये, जो गुरुवारला लागतो आपला मार्केट, गुरुवार फेमस मार्केट आहे, गुरुवारचा बाजार असं म्हणतात याला, गुरुवार मार्केटसुद्धा म्हणतात. तर तुम्ही इथे A to Z वस्तू तुम्ही विकत घेऊ शकताय, कारण खूप खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत इथे घेण्यासारख्या. प्रत्येक ग्रोसरी म्हणा, सगळे नेकलेस बिकलेस, चुडी बिडी सगळंच सगळं सगळंच मिळते इथे. कपडे बिपडे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे मिळणार तुम्हाला. जर तुम्ही शिवणकाम करत असणार तर वेगवेगळ्या प्रकारचे इथे मटेरियल मिळतात एक नंबर. तर इथे बघा, मी तुम्हाला स्टार्टिंग दाखवत आहे. स्टार्टिंग झालेली आहे बाजाराची, आपल्या मार्केटची, गुरुवार मार्केटची. तर इथे बघू शकताय तुम्ही किती सुंदर सुंदर पडदे, टोप्या बिप्या सगळ्या, हे जे महागा महागाच्या साड्या मिळतात नेटच्या, त्या सगळे कापड आहेत, मीटर वाईज तुम्ही घेऊ शकता. इथे ड्रेसेसचे मटेरियल आहेत, सलवार आणि काय म्हणतात ते कुर्तीचा कापड 2-2 मीटर 3-3 मीटरचे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्राईजनुसार, पण कमी प्राईजमध्ये इथे मिळते. आणि नागपूरचा सर्वात फेमस मार्केट आहे हा. इथे तुम्हाला जर कापड चांगले मिळत पाहिजे असणार तर तुम्ही इथे येऊ शकता. खूप सुंदर सुंदर कापड आहे, मीटर वाईज घेऊन तुम्ही मस्तपैकी काही सुद्धा लेहंगा बनवा, गाऊन बनवा, काहीही बनवू शकता. तर इथे बघू शकताय तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जॉर्जेट म्हणा आणि दुसऱ्या दुसऱ्या प्रकारचे कॉटन, सिल्क, सगळंच सगळंच मिळते, नेट वगैरे सगळं. तर इथे ही कापड पूजा मॅडम बघत आहेत. तर तुम्हाला जे आवडेल ते घेऊन मस्तपैकी ड्रेस बनवू शकता, गाऊन, लेहंगा, सगळ्या आता जे फॅशन चालू आहे तुम्हाला तर माहिती आहे, हे सगळ्या सगळ्या प्रकारचे कपडे आणि लेहंग्याला लावायची दोरी म्हणा, सगळंच मिळते. नाळा बिळा, हे प्लेन साडीचे कापड आहेत किंवा तुम्ही ड्रेस बनवू शकता. हे प्लेन सगळे कापड आहेत वेगवेगळ्या स्टाईलचे जे आता निघालेले आहेत. हे जे ट्रेंडिंग चालू आहे ऑर्गेन्झा फॅब्रिक म्हणा, हे पण बघू शकताय तुम्ही, खूप मस्तपैकी याचा ड्रेस बनते, अनारकली हे ते बनवतात लोक. तर मला हा खूप आवडला, पण थोडी प्राईज आणि हे पाहिजे होती, आपल्या बायकांचं तर माहिती आहे, पण राहू दे म्हणलं, नंतर घेते. आणि ते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ते काय म्हणतात, तर तुम्ही बघू शकताय आता जे पार्टीवेअर साड्या वगैरे ते जगामगा मला बघावाले चालतात ते इथे लागलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. 360 रुपये मीटरपासून चालू होतात. तुमची एक नंबर साडी बनते 6 मीटरमध्ये, तुम्ही मस्तपैकी घेऊ शकता. आणि इथे dress material, blouse material, cotton, सगळ्या प्रकारचे कापड तुम्हाला इथे अवेलेबल मिळतील. आणि काय वाटेल ते घेऊ शकता, काय वाटेल ते. तुम्ही जर स्वतःचे स्वतः कपडे स्टिच करताय तर मग तर उत्तमच काम आहे, कारण आपल्याला खूप परवडते मग. आणि म्हणून मी इथे काहीतरी बघायला आलती, पण शेवटी पैशाचा मामला थोडासा गंभीर दिसला म्हणून मग थोडंसं शॉपिंग केली आणि निघून गेली येतो. हे मला बहुत आवडले आहे, कधी ना कधी तर घेणारच, मला खूप आवडलेले आहे. ते सगळे कापड छान आहेत, असं खूप सुंदर असा हात लावल्याबरोबर सॉफ्ट खूप आहे ते कापड आणि डिझाईन ट्रेंडिंग आहे. हे तर ट्रेंडिंगच आहे, तुम्ही बघू शकता. मुलांसाठी पण चांगलं आहे, मुलींसाठी पण. आजकाल कुर्ता बनवतात मुलं. आणि हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे माझ्या मुलांना खेळणी पाहिजे आहे, तर बघू काही कमी करते काय, थोडीशी बार्गेनिंग आपण बी करावं म्हणलं.
थोडंसं बार्गेनिंग करत आहोत तर देत नाही आहे दादा. मग म्हणलं थोडंसं नाटक करून पाहावं, थोडंसं समोर जाऊन पाहावं. तर इथे लेसेस दिसले खूप सुंदर सुंदर, जे आपण ब्लाऊजला लावतो, साडीला लावतो, सगळ्या वेगळ्या वेगळ्या. तर इथे प्लाझो आहेत 250-300पासून स्टार्ट आणि वेगवेगळ्या साईजनुसार प्राईज आहे. तर इथे मेकअपचं सामान हे ते सगळंच. आता परत आणि त्या गाडीवाल्याने बोलवलेलं आहे. तर माझ्या मुलांना दोन बाई हे गाड्या
हे घे, दोघं जण दोन घ्या. हे घे, दोन कलर.
लालवाले द्या, लालवाले.
पाहिजे म्हणून बार्गेनिंग केल्यावर त्याने वापस बोलवलं.
हे घे, लाल घे, घे लाल घे.
तर असं फायदा होते बघा, अशी बार्गेनिंग करावं लागते.
हे घ्या.
थोडंसं समोर जायचं, आपणच बोलवते तो, कारण हा नागपूरचा चीपेस्ट मार्केट आहे गुरुवार मार्केट. आणि इथे तर बार्गेनिंग फुल करायची भावांनो बहिणींनो, कारण बार्गेनिंग केल्याशिवाय बाईपणा शोभून दिसत नाही बाईला. म्हणून बाईने कमीत कमी सांगते, कमीत कमी 50-60 रुपयाची तरी बार्गेनिंग करायलाच पाहिजे प्रत्येक बाईने, किंवा 100 रुपयाची पण करू शकता तुम्ही. तर इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तुम्हाला मी प्रत्येक आता सगळी जर दुकानं फिरवत बसली ना तर पूर्ण रात्र निघून जाणार, पण हा मार्केट संपत नाही. खूप मोठा मार्केट आहे, पण मी तुम्हाला सुरुवातच एवढी छान दाखवलेली आहे. पूर्ण मार्केट जर फिरायला गेलं, पण माझ्याकडे होते दोन दोन लहान मुलं, तर शक्य नव्हतं सगळं मार्केट फिरवून तुम्हाला दाखवायचं. तर हे अस्तरचे कापड आहेत, हे वेगळे असेच ठेवलेले आहेत, कारण लोक येतात चिवडचावड करतात ना, तसेच ठेवून देतात.
हे अस्तर आहे.
बिचारे किती वेळपर्यंत ते घडी करत बसतील. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे साईजचे कुर्त्या आहेत आणि लेगिन्स आहेत, जे शोरूममध्ये मॉलमध्ये मिळतात त्याच्या अर्ध्या प्राईजमध्ये इथं मिळतात तुम्हाला कुर्त्या वगैरे आणि वन पीस म्हणा, सगळं सगळं मिळते ह्या मार्केटमध्ये. फक्त आपल्याला फिरायला लागते आणि भरपूर बघायला लागते. इथे छोटे छोटे क्यूट क्यूट पर्स आहेत आणि ही माझी बार्बी डॉल तर बघतच राहते, मला काय मिळणार बार्बीसारखं, कारण हिला खूप आवडते. इथं ताला चाबी ते सगळं उशा लोड सगळं सगळं मिळते तुम्हाला. तर चपलासुद्धा मिळतात, जीन्स मिळतात, जेंट्स मेन्स, मुलांचं चड्ड्या किंवा सगळ्या गोष्टी, पॅन्टी मुलींच्या, आणि इथे टॉप वगैरे, मुलांचे टी शर्ट इथे बघू शकताय तुम्ही, बेल्ट सगळं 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 मिळते. फक्त आपल्याला फिरायला लागते आणि आपल्याला जी वस्तू पाहिजे ते बघायला लागते. तर तुम्ही जेवढी मेहनत, इथं मेकअपचं सामान बघू शकताय, खूप सुंदर असा कमी प्राईजमध्ये 50-50 रुपयापासून नेल पेंट खूप सुंदर सुंदर चालू होतात, जे आता ट्रेंडिंग नेल पेंट चालू आहेत, किंवा म्हणा आपल्याला काय म्हणतात ते फाउंडेशन पावडर हे ते सगळं जे मेकअपचं राहते ते सगळं इथे अवेलेबल आहे. जे आणि आपल्याला ते आता मला मेकअपचं तेवढं समजत नाही, पण मी सांगू शकतो सगळं सामान मिळते इथं. इथे लहान मुलांच्या नाईट वेअर सगळं सगळं मिळते इथे. आणि मॅडम आमच्या म्हणजे माझी छोटी बहीण जी बार्बी म्हणतो मी, ते बिचारी लिपस्टिक दिसली का बस तिथं चिपिस्टिक होऊन जाते. इथं चिपकली आहे ते लिपस्टिक पायात, तर मी पाहत बाई एवढ्या लिपस्टिक असून घेतच कशी तू, तर ते म्हणते जाऊ दे ना म्हणते यार, म्हणते पूर्ण संपून गेला म्हणते माझ्या लिपस्टिक, म्हणून पाहतो म्हणते. तर बघू शकताय तुम्ही इथं वेगवेगळ्या प्रकारचं सगळं सामान मिळते. फक्त आपण इथे ब्रा किती सुंदर सुंदर आहेत बघू शकता, स्टायलिश, हे जसे फॉरेनमध्ये घालतात. इथे कप आहेत, आपल्या काचेचे ग्लास, सगळं काचेचं सामान, चिनी मातीचं सामान सगळं मिळते इथे. आणि डिनर सेट सगळं सगळं. आता हा ड्रेस माझ्या बहिणीला खूप आवडलेला आहे आणि आम्ही दोघं सेम घेणार आहोत तो ड्रेस. इथे चप्पला खूप सुंदर सुंदर आहेत, 200पासून स्टार्ट आहे. तर ग्रीनवाला पण ड्रेस आवडलेला आहे. वन पीस आहे, लॉंग ड्रेस तरी, आणि माझ्या साईजचा ह्या दादानी दाखवलं आहे. मी म्हटलं जाऊ दे यार, मी काळा काळा नाही घालत, बहुत काळा काळा आहे माझ्याकडे ड्रेस. तर इथे बन आहेत आपले, आपला जो जुडा असते ते लावायचं, वेगवेगळ्या प्रकारचे पिन आहेत, बो आहेत, सगळं आहे, रबड हे ते पिन, क्लचर सगळंच मिळते इथे. रुमाल, नॅपकिन, इथे पडदे आहेत खूप सुंदर सुंदर. आणि तुम्ही बघू शकता इथे ड्रेसेस आहेत. आम्हाला राधे राधे आईस गोला खूप आवडला, पण मग सर्दी झाली असती माझ्या मुलांना म्हणून मी नको म्हणली. तर बघू शकताय मार्केटमध्ये एवढा रश असते, गुरुवारच्या दिवशी पाय ठेवायला जागाच नसते. आणि शक्यतोवर संध्याकाळी चालू होते 5 वाजतापासनं. तर इथे मला हे बांगड्या पण खूप सुंदर वाटल्या, तुम्ही बघू शकताय किती सुंदर सुंदर सगळ्या वस्तू खूप सुंदर आहेत आणि कमी प्राईजमध्ये आपल्याला मिळत आहेत. तर का नको आपण इथनं शॉपिंग करायला? काही लाजायचं बिजायचं नाही, आपलेच पैसे वाचतात म्हणून जायचं. इथे पलीकडे तुम्हाला दिसणार ब्रा, पॅन्टी मुलींसाठी सगळं, हे सगळं चिवडा बाजार करून ठेवलेला आहे. कारण बायका आपल्या माहिती आहे, हे नाही ते नाही ते नाही, असं पाहतात तसं पाहतात, म्हणून ते तसंच ठेवून देतात. तर इथे मस्तपैकी तुम्ही बघू शकताय सगळे मोमेडियम लेडीजसुद्धा येतात इथं शॉपिंग करायला, कारण हे मोस्ट ऑफ दर्ग्यातला मार्केट आहे म्हटल्यावर इथे मोस्ट ऑफ मुस्लिम लोकांचंच जास्ती शॉपिंग चालते. त्यांचे जे त्योहार वगैरे असतात ते त्यांनी इथूनच करतात. आणि गुरुवारचा मेन भाजीपाला पण बाजार असते भाजीपाल्यासाठी, तर फ्रूट वगैरे सगळं सगळं मिळते इथे रिजनेबल प्राईजमध्ये. आणि मोस्ट फेमस आपली मोठ्या ताजबागची हलवापुरी खाल्ल्याशिवाय तर इथून आम्ही हालत नाही. तर आम्हाला हलवापुरी दिसली, आम्ही हलवापुरी घेत आहोत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसणार माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की तुम्ही सांगा मला. आणि कोण कोण शॉपिंग करायला रेडी आहे या मार्केटमध्ये नक्की या. गुरुवार मार्केट, मोठा ताजबाग, मोठा ताजबागच्या पलीकडेच हा मार्केट लागतो. खूप मोठा मार्केट आहे. कमीत कमी 2 एकराच्या रानातलं जेवढं जागा असते तेवढे या जागेत मार्केट लागतो. तर नक्की या. Okay, thank you.